या बाजूनं मस्त व्ह्यू दिसत आहे डोंगराचा. इकडे या बाजूने वर त्यांनी डायव्हर्ट केली, प्लॅटफॉर्म 3ला लागलेली आहे ट्रेन. इथून आम्ही रूमवरून निघालो आहे. मी सकाळचे 8 वाजलेले आहे, 8:10 झालेले आहे आणि 9 वाजता ट्रेन आहे हॉबनॉफ म्युनिक स्टेशनवरून. तर ऑफिसवाल्यांनी एक प्लेस ठरवली आहे, बीवरून नाव आहे. आता नाव तर काही मला घेता नाही येतं त्या जागेचं, पण 3 तास लागणार आहे. तर हॉबनॉफवरून 9 वाजताची ट्रेन आहे, 8:56ची. म्युन्शन हॉप्टबानहॉफवरून आम्हाला ट्रेन भेटली. ही ट्रेन सरळ आम्हाला फ्रीलायझिंगला घेऊन जाणार आहे आणि फ्रीलायझिंगवरून आम्ही Berchtesgadenची बस घेणार आहे. आज मस्त सर्वत्र असं धुकं पडलेलं दिसतंय आजूबाजूला, मध्ये सूर्य येतोय आणि एकदम निळशार आकाश आहे. साल्झबर्गला उतरला. इथून कुठली रे ट्रेन घ्यायची आहे? बदलापूरची. प्लॅटफॉर्म 8वरून ट्रेन होती इथून आणि यांनी चेंज केलंय. हो, प्लॅटफॉर्म 8वरून वेळेवर यांनी ट्रॅक चेंज केला आणि तिथं जर्मनमध्ये पूर्ण अनाऊन्समेंट करतात तर काही समजत नाही, पण गुगल ट्रान्सलेट जिंदाबाद. स्क्रीनवर दिलं होतं, ट्रान्सलेट करून समजलं की ट्रेन डायव्हर्ट झाली प्लॅटफॉर्म 3ला. प्लॅटफॉर्म 8वर लागणार होती ट्रेन. हे Berchtesgaden काहीतरी जागा, आता यांचे नावं काही आपल्याला येत नाही, यांची अ I U आपल्याला काही जमत नाही. त्यांनी डायव्हर्ट केली, प्लॅटफॉर्म 3ला लागलेली आहे ट्रेन. इथून आम्ही आता सध्या उतरलो आहे तर साल्झबर्ग बॉर्डर, ऑस्ट्रिया. फ्रीलायझिंगला उतरलो आहे. इथून दुसरी ट्रेन घेऊन जायचं आहे. तर आज सोबत आहे साताऱ्याचा वीर धुरंधर राजेश माने. Berchtesgadenच्या बाहेर खूप वेळ उभं राहून आम्हाला हिंटरसीसाठीची बस भेटली आणि आम्ही हिंटरसीकडे निघालो. रस्त्यामध्ये जाताना हिरवेगार जंगल आणि ही अशी टुमदार घरे लागत होती आणि आज ऊन असल्यामुळे एकदम निळशार आकाश पण होतं. आता थोडंसं समोर आल्यावर इथे असं दिसतंय की थोडाफार बर्फ पडलाय. तर हे यांचं नॅशनल पार्क आहे Berchtesgaden. तर याच्या आजूबाजूला सभोवतालचा हा परिसर. हाच तो लेक आहे, मला असं वाटून राहिलं.
हेच आहे, हेच आहे. हे पाणी ते हिरवं हिरवं. आता काहीतरी तिखट खाणं आहे, मिरच्या गिरच्या.
अरे अरे,
ते वाहतं पाणी नाही आहे ना.
जरा बसू इथं. तुम्हाला
सुमारे 3 तासाचा आम्ही प्रवास करून एका जागी आलो Hintersee म्हणून. तर माने, कसा वाटत आहे एवढ्या दूर येऊन?
खूप मस्त.
माने खूप मस्त म्हणतोय, पण अशी लागलेली आहे आमची. 2 तास ट्रेन आणि 1 तास बसने आलोय, पण व्ह्यू,
ये बातें बताई नहीं जाती.
<laughs> हा मागचा व्ह्यू आहे असा एकदम लेक आहे असा बनलेला, वरती आहे व्ह्यू. भूक लागली होती तर बायकोनं.
आता देख.
हा लेक आहे हिंटरसीचा, एकदम नितळकास पाणी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या वारी हनुमानलाही असंच पाणी दिसतं, एकदम एकदम क्लीन दिसत आहे खाली. तिकडे समोर नावेत लोक फिरून राहिले, काश्मीर में कन्याकुमारी सारखं. समोर सूर्य आहे, मस्तपैकी ऊन आलाय आज. ऊन आलाय तर असं लेकवरून वाफ निघत आहे सगळीकडून. इकडे कोपऱ्यामध्ये भारतीय लोक दिसलेस, खूप फोटो काढत आहे. लेकच्या काठावर आलेलो आहे. हे एक तळं बनवलेलं आहे यांनी यांच्या गावात Hintersee म्हणून. आणि इकडे मागे आमच्या ऑफिसचे राजेश माने आणि ऑफिसच्या 2-3 मुली मुलं आहेत इकडे मागे. एक घंटा झाले फोटो काढून राहिले. मी एक राऊंड मारून आलो पूर्ण या लेकला. त्यांच्या अजून पण फोटो काढणं काही संपलेले नाही. म्हणलं जरा नेचरचा व्ह्यू बघा आणि एन्जॉय करा. बाजूने बघू शकतो आपण की अशी समोर जर झूम केलं ना तर इकडे अशी वाफ निघत आहे एकदम पाण्यावरून. थंड आहे आणि वाफ झालेली आहे.
ऐसे चलेगा, एक ऐसे चलेगा, एक इसका पेट. एक एक विंडो में तीन तीन चलना, क्या बोलते हैं उसका, काटे को डाल होता है.
तोंड दाखवू काय?
नको.
तळ्याच्या काठावर फोटो काढून झालेले आहेत. आता एक राऊंड मारून येतो म्हणलं, पूर्ण एक गोल राऊंड. एकदम पाण्यामध्ये असं वाटत आहे की फिश पॉन्ड लावलेला आहे या लोकांनी. मच्छ्या गिच्छा दिसत नाही या पाण्यात, पण पाण्यातलं खालचं एकदम शेवाळ आणि त्या वनस्पती दिसून राहिल्या एकदम पाण्यामध्ये. कॅमेऱ्यात पण दिसून राहिलं एकदम क्लिअरमध्ये.
राजेश माने आज भाऊ मस्त उपमा घेऊन आलेले आहे घरून आणि सोबत त्यांनी क्रोसेंट आणला होता आज. क्रोसेंट म्हणजे ते आपल्या असा एक डबल रोटी पाव असते आणि त्याच्यातच ते चॉकलेट टाकून असं काहीतरी खाल्लं आम्ही आज. इकडं असा व्ह्यू पॉईंट आहे, इकडं ताईबाई झोपलेल्या पण आहे, फोटो काढून राहिले लोक मस्तपैकी. एक राऊंड मारून येतात आम्ही पूर्ण याला लेकला. एकदम स्वच्छ पाणी आहे, नितळ कास. या बाजूनं मस्त व्ह्यू दिसत आहे डोंगराचा. इकडे या बाजूने वर ट्रेक करून जात आहेत काही लोक, पण आज वेळेचा अभाव असल्यामुळे आज ट्रेकिंग नाही करणार आहे आम्ही. इथे एक दर्शनास आलं आहे की इथची लोक सी म्हणतात तळ्यांना, लेक. आपण लेक म्हणतो, तळं म्हणतो, क्रेटर म्हणता वेगवेगळ्या भाषांमध्ये. तर इथं काही असं लेक वगैरे असलं की वॉलचिन झी, आता Hintersee असं नाव असतं. थोडं चालत चालत आलो समोर. इथं यांनी परत डायरेक्शन्स लावलेले आहे, कोण्या बाजूला तुम्ही काय काय बघू शकता. तर ऑफिसवाले 3-4 जणांसोबत आहे, एक म्हणते हा, एक म्हणते ते. म्हणला बाई तुम्ही जिथं म्हणसाल तिथं मी येतो. ट्रेक करता करता थकलो आम्ही. तर मागे मानेनी घरून आणलेला, माने उपमा बोलला पण मानेनी आणला होता राईस गरम करून मस्तपैकी एक नंबर कालचा, आणि मी आणला होता गाजराचा हलवा. तर दोघांनी खाल्ला आणि ट्रेक करत आता इथून एकटाच जायचं आपल्याला. तर माने म्हणत होता की आता मला पाहिजे म्हणे coffee,
Hot chocolate.
Hot chocolate पाहिजे. हे म्हण
नहीं, वही स्पॉट अच्छा है.
ये समोर समोर ये. चालत चालत आलोय समोर आणि तळ्यातलं पाणी एकदम निळशार हिरवं दिसत आहे. इथे खूप सारे फोटो आणि व्हिडिओज काढले शॉर्ट्ससाठी.
पडू.
आणि आता पुढच्या वाटेला निघालोय. तर हा पूर्णपणे जंगलातूनच रस्ता आहे आणि या बाजूने झॉबरवॉल्ड आणि रामसाऊचा रस्ता आहे. बर्फ पडलेला आहे.
मागे तिकडे ग्रुप होता लोकांचा शाळेतल्या. तर मानेला आणि मला विचारत होते की कुठून आले तुम्ही, तर आम्ही बोललो अलिबागसे आहे हे.
अलिबाग से.
मी म्हणलं भाऊ भुसावलवरून आलो. <laughs> तर त्यांना काय माहिती काय आहे. तर मग त्यांना समजलं की इंडियातले लोक आहे, मजा घेऊन राहिले आपली. <laughs>
पंढरपूर से.
पंढरपूर से भी आहे कुछ लोग हमारे इधर. <laughs> तू पकड कॅमेरा. हा चला चलत राहा, चलत राहा. सोबत्याला म्हणलं की तू मागून कॅमेरा घेऊन चाल आणि मी तुझ्या पुढे चालतो आणि मस्त माझा एक सिनेमॅटिक फोटोशॉट घे. कडक आहे बर्फ. बस बस, लगा ही नहीं हो कुछ भी. चालून चालून एक अर्धा तास झालाय, अजून काही ठिकाण आलं नाही. आणि जसजसं आतमध्ये येतं जंगलाच्या अंदर तर खूप थंडी वाढत आहे, एकदम हातपाय कडकड होत आहे एकदम थंडीमुळे. समोर इथे कसं हॉटेल दिसत आहे जे बंद आहे.
हा, तू उडायला आला.
इथं असं यांनी बसायला बाकडे केलेले, असा व्ह्यू दिसतो पूर्ण डोंगराचा.
ठीक आहे, आपण इकडूनच बस समोरच गेलती.
आणि हा एक ब्रिज आहे.
ठीक आहे, हाच रोड आहे.
जाताना आम्ही या रस्त्याने समोर गेलो होतो असं तिकडे, आणि तिकडून असं पूर्ण घुमून आलेलो आहे आम्ही. इथून असं पाणी वाहताना दिसतंय असं खाली, तर समोरून लेफ्ट घेऊन असं खाली खाली जात राहायचं आहे आम्हाला. मानेन मी केव्हाचा अर्धा तास झाले चालून राहिलो. मानेल म्हणलं का रे बा कुठं जायचं आपल्याला, आता माने म्हणते आता <laughs> विचारू कोणाला तरी. <laughs> रस्त्यावरून खाली उतरलो, इकडे पाऊलवाट दिसत आहे. पाऊलवाटनुसार आम्ही जात आहे इकडून. या बाजूने नदी अशी वाहत जात आहे खाली. बसमधून येताना सकाळी आम्हाला एक पूल दिसला होता लाकडाचा बनवलेला, तर याच बाजूने तो आहे. आतमध्ये आल्यावर एकदमच जास्त थंडी वाजून राहिली, म्हणून कानटोपी गिनटोपी आणि मागून मागे गेलो होतो आम्ही. त्या ब्रिजवर जाण्यासाठी गेलो होतो, पण त्याला एंट्री पॉईंट नव्हती तिकडून. परत आलो या ब्रिजवर. या ब्रिजवरून <clears throat> उजवीकडे गेलो आणि परत उजवीकडे वळून तो झॉबर माल्ट काहीतरी लिहिलेलं इथं, या पॉईंटला आम्ही जाणार आहे आता.
झॉबरवॉल्ड या बाजूला. तर हा व्हिडिओ इथे संपवतो आणि झॉबरवॉल्ड आणि रामसाऊचं ते गाव आणि जंगलातून आमचा पायी प्रवास हा पुढील भागात बघूया. व्हिडिओ खूपच मोठा होईल म्हणून पुढच्या भागामध्ये बाकीच्या गोष्टी दाखवेल. कोण्यातरी नक्षीकामवाल्यानं इथं हे शेवटी गावात येऊन पोहोचलो.